आजच्या धकाधकीच्या जीवनात आपले शरीर आणि मन थकून गेले आहे, पण आता आहे एक विश्वासाचं ठिकाण, शाश्वत क्लिनिक. येथे अनुभव आयुर्वेदाचे सामर्थ्य, नाडी परीक्षणाद्वारे तुमच्या शरीराची खरी ओळख, प्रकृती परीक्षण, आहार विहार सल्ला आणि संपूर्ण उपचार, तेही कोणत्या साईड इफेक्ट शिवाय. स्त्रियांसाठी विशेष सेवा, PCOD, वंध्यत्व, अनियमित मासिक पाळी, गर्भाशयातील गाठी, हार्मोनल असंतुलन, सौंदर्य आणि केसांच्या तक्रारींसाठी प्रभावी आयुर्वेदिक उपचार आणि पुरुषांसाठी देखील थायरॉइड, डायबिटीज, BP, cholesterol, संधिवात, मूळव्याध, वजन वाढवणे किंवा कमी करणे यावर देखील उत्कृष्ट चिकित्सा. येथे आहे आयुर्वेद आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुंदर संगम. तज्ज्ञ doctors doctor Dadasaheb Patil, MD, PhD scholar आणि डॉक्टर पूजा दादासाहेब पाटील, आयुर्वेदचार्य, नाडीतज्ञ आणि आहार तज्ज्ञ. तुमचं आरोग्य फक्त बरे करणं नाही, तर ते शाश्वतपणे संतुलित ठेवणं हेच आमचं ध्येय. शाश्वत क्लिनिक, चोंडेश्वरी चौक, जी प कॉम्प्लेक्स, साळशिंगे रोड, विटा. आयुर्वेदाने घ्या आरोग्याचा शाश्वत अनुभव.
येत्या 2 महिन्यात सांगली जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समिती, विटा नगरपालिका या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी गटांची रचना, वार्डांची रचना अंतिम झालेली आहे. गटांच्या, जिल्हा परिषद गटांच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतीवर सुनावणी होऊन 31 तारखेला अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. नगरपालिकेच्या मतदार यादीवर जवळजवळ 2000 पेक्षा जास्त हरकती गावातल्या लोकांनी घेतले. दुबार नावं, त्या वार्डातनं त्या वार्डात नावं लागलेत वगैरे अशा स्वरूपाच्या हरकती घेतलेल्या आहेत. त्याचा अंतिम निर्णय होऊन 3 नोव्हेंबरला जिल्हा परिषदेची आणि नगरपालिकेची अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. या दोन्हीचे अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणूक लावली जाणार आहे. आता आजचं जर खानापूर तालुक्याचं चित्र पाहिलं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवावी अशी ग्रामीण भागातल्या, विटे शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते आमचं असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषदेचे चारही गट, पंचायत समितीचे 8 गण आणि नगरपालिकेच्या सर्व जागा नगराध्यक्ष पदासह लढवण्याच्या दृष्टीनं आपण तयारी करूया. यासाठी महाविकास आघाडीचे जे समविचारी पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, संभाजी ब्रिगेड, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्षातले काय गट आणि मग तत्सम ज्या सरकारच्या विरोधी संघटना वगैरे ज्या आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याची आमची चर्चा झालेली आहे.
आता यापूर्वी 2018 साली आणि 2023 साली खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व नेते एका बाजूला असताना सुद्धा आम्ही दोनदा निवडणूक लढवून खानापूर तालुक्यात आम्हाला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला होता. आता सध्या सरकारविषयी अत्यंत नकारात्मक भावना जनतेमध्ये आहे. अलीकडची काय प्रकरणं असतील किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणीच्या तपासणी, लाडक्या बहिणीमध्ये अपात्र फॉर्म काढणेचा जो प्रकार सुरू आहे आणि लहान लहान समाज घटकावर जे अन्याय होते अल्पसंख्याक लोकांच्यावर, आरक्षणाचा प्रश्न, आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मराठा कुणबी या आरक्षणाच्या विषयावर एका बाजूला मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक असा जातीय संघर्ष सुरू आहे. या सगळ्याचा परिणाम हा येत्या निवडणुकीमध्ये विरोधी आघाडीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळणार आहे. त्याचबरोबरीनं देशामध्ये वोट चोरी असा जो प्रकार सुरू आहे, मतदार यादीतले घोळ आणि ते सगळे घोळ आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे साहेब, जयंत पाटील साहेब, काँग्रेसचे नेते यांनी परवा पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर आणलेले आहे. त्याचबरोबरीने 1 नोव्हेंबरला एक मोठा मोर्चा आयोजित केला. या सर्वाचा परिणाम जनमत हे विरोधी बाजूला अनुकूल आहे. फक्त निवडणूक एका विचारानं जर झाली तर चांगली लढत आपण देऊ शकू असं आज आमची चर्चा झालेली आहे. त्यानुसार ही निवडणूक जिल्हा परिषदेची चारही गट, पंचायत समिती आणि नगरपालिका ही निवडणूक महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना आणि समविचारी लोकांना बरोबर घेऊन लढवण्याचा आमचं मानस आहे.
नमस्कार, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर दादासाहेब पाटील, MD Ayurveda. आमचं क्लिनिक आहे शाश्वत क्लिनिक, चौंडेश्वरी चौक, विटा. आमच्याकडे सर्व प्रकारचे डे केअर्स, ECG सुविधा उपलब्ध आहे. तर त्याचप्रमाणे आमच्याकडे आयुर्वेदिक चिकित्सा पण उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आपण डायबिटीज, हायपरटेन्शन, किडनी स्टोन्स या ह्याच्यावरती विशेष पद्धतीने उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत.
नमस्कार, माझे नाव पूजा दादासाहेब पाटील. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे क्लिनिक चौंडेश्वरी मंदिराच्या समोर शाश्वत क्लिनिक असे आहे.
आमच्या येथे स्त्री वंध्यत्व, PCOD, PCOS तसेच स्त्रियांच्या सौंदर्यविषयक समस्या, त्याच्यानंतर त्यांच्या पाळीच्या समस्या, त्याच्यानंतर त्या पाळीच्या समस्यांवरनं उद्भवणारे वजनवाढ किंवा वजन कमी करणे या संदर्भात आपल्याकडे चिकित्सा उपलब्ध आहे. अलीकडे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्त्रियांच्या हार्मोनल ज्या समस्या आहेत त्यांच्याविषयी आपल्याकडे त्यांच्या योग्य नाडी आणि प्रकृती परीक्षण करून आपण त्यांना योग्य तो आरोग्यविषयक सल्ला आणि चिकित्सा उपलब्ध करून देतो.